धर्मा झुंजावे झुंजोनी अवघ्यासी मारावे झुंजोनी अवघ्यासी मारावे मारिता मारिता घ मारिता मारिता झावे तो राज्य आपले राज्य आपुले देशद्रोही तितुके कुत्ते देशद्रोही तितुके कुत्ते मारो निघाना वे परते देवदास पावती पत्ते देवदास यदर्थी संशयो नाही यदर्थी संशयो नाही देव मस्तकी धरावा देव मस्तकी धरावा अवघा हलकल्लोळ करावा अवघा हलकल्लोळ करावा मुलुख बडवावा की बुडवावा मुलुख बडवावा की बुडवावा धर्मस्थापने साठी धर्मस्थापने साठी शिवरायांचे आठवावे रूप शिवरायांचे आठवावे रूप शिवरायांचा आठवावा प्रताप शिवराय आक्षेप शिवरायांचा आठवा साक्षेप भूमंडळी भूमंडळी शिवरायांचे कैसे बोलणे शिवरायांचे कैसे बोलणे शिवरायांचे कैसे चालणे शिवरायांचे कैसे चालणे शिवरायांचे सलगी देणे शिवरायांचे सलगी देणे कैसे असे कैसे असे केला त्याग सकल सुखांचा केला त्याग म्हणून साधी म्हणून राज्य साधनाची लगबग राज्य साधनाची लगबग कैसी केली कैसी केली याहुनी करावे विशेष याहुनी करावे विशेष भणवावे पुरुष तर्हि च पुरुष या उपरि आ विशेष या उपरि आता विशेष गायलि ह वे गायलि परायांशी शिवरा आठवावे शिवरायांशी आठवावे जीवित तृणवत मानावे जीवित तृणवत मानावे इहलोकी परलोकी उरावे इहलोकी लोकी परलोकी उरावे कीर्तिरूपे कीर्तिरूपे निश्चया महामेरु निश्चयाता महामेरु बहुत जनांसि आधारु बहुत जनांसि आधारु अखण्ड स्थिति सा निर्धारु अखण्ड स्थिति सा निर्धारु श्रीमन्त योगी श्रीमन्त योगी पुण्य श्लोक छत्रपति शिवाजी महाराज की जय धर्मवीर छत्रपति संभाजी महाराज की जय माता की जय धर्म की जय जय